Audio Jungle. Audio Jungle.
Ahmadpur Chakur विधानसभा मतदारसंघाचा इतिहास मोडत काढत आपण 2019ला 30 हजाराची लीड मिळवली होती. आता या 2024च्या निवडणुकामध्ये या लीडच्या संदर्भात नेमके काय बदल होतील, आपली काय अपेक्षा आहे?
2019ला जनतेने, मतदार राजाने खूप मोठा आशीर्वाद दिला. कोविडसारखं संकट आलं असताना देखील या मतदारसंघामध्ये विकासाचं कामाला प्राधान्य दिलं आणि शासनाकडून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद भेटला. आपल्या तालुक्यामध्ये कार्यालय नव्हते, त्याच्यामुळे लोकांची खूप जनतेची हेळसांड व्हायची. सगळे ऑफिसचे कार्यालय झालेले आहेत. सिंचनाच्या संदर्भामध्ये बॅरेजेसचा प्रश्न आपल्या मतदारसंघाला खूप आपल्याला दिशा देणारा हा प्रकल्प ठरणार आहे. आणि त्याचबरोबर अंतेश्वर बॅरेजेसहून या ठिकाणी आपण जे पाणी आणलेलं आहे, साधारणतः 22,000 एकर जमीन या ओलिताखाली येणार आहे. म्हणून या भागातली जनता विकास आणि काम याच्याकडं लक्ष देऊन निश्चितपणे माझं रेकॉर्ड मागलं मीच मोडणार आहे, असं मला माझ्या लोकांच्या संपर्कातून आणि कामातून मला वाटतंय, असं मला या ठिकाणी वाटतं. आणि निश्चितपणे गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस लीड आपल्याला जास्त मिळेल असं मला अपेक्षा वाटते.